आणि आपल्याकडं आज काय नाही, समाधानच नाही हो. काय समाधान आहे? इथं बसल्या बसलेल्यापैकी अशी कोण आहे बाबा की जिला वाटतं माझ्या शेजारणीचं कल्याण व्हावं, तिने हात वर करा. एक सुद्धा हात वर नाही. आणि जे करतं ते थोडासा ते बाकीच्यांना माहिती आहे तुमचं शेजार कोण आहे, त्यामुळे तुम्ही जरा विचार करून हात वर करा. आपलं मन दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहू शकत नाही, पाहू शकत नाही महाराज. आपलं मन दुसऱ्याच्या दारापुढं नवीन इनोवा गाडी पाहिली, नवीन करकरीत नवीन इनोवा, याच्या छातीतच चमक आली. अहो बघता काही मेलं ते. मेल्यानंतर बाकीचे म्हणले गाडी पाहुण्यांची होती. हे मेलं ना घेणं ना देणं, कारण काय नाही माणसाला, बोला ना काय नाही, समाधान नाही. समाधान पाहिजे. आणि मी नेहमी एक वाक्य बोलतो कीर्तनामध्ये, एक वेळ माणसाने मळका असावं, मळक अ पाचरणेवाडी, माणसाने मळका असावं, पण तुम्ही तर बोलायच्याच बंद झाल्या, जळकं नसावं. कारण जो बघा मळ साफ होतो, आता लई पावडर आहे, रीन आला गडी, आता तर वॉशिंग मशीन आहे, मळ तुमचा सगळा साफ होतो. पण जो दुसऱ्यावर जळतो त्याची राग कधी होते त्याचं त्याला सुद्धा कळत नाही. म्हणून माणसाने जळू नये, समाधानी असावं महाराज. कसं असावं? समाधानी. आणि जरा हसत जा, जरा माणसाने जरा हसलं पाहिजे ना, खुश राहिलं पाहिजे महाराज. हा, कारण ज्याला हसता येतं त्याला चार माणसात बोला ना बसता येतं आणि गर्दीत घुसता येतं. म्हणून माणसाने हसलं पाहिजे महाराज. आणि मग जो हसत नाही ना त्याला अटॅक येतो. तुम्ही बातम्या वाचता का नाही? बातम्या पंचवीस ते तीस वयात अटॅक. अहो हे काय अटॅक येण्याचं वय आहे काय? हा, आपले पूर्वज बघा, आजोबा पंजोबा हो कसे होते, दोन बैल, बैलगाडी, शेती याच्यावर समाधानी. पैशाची जास्त हौस नव्हती, समाधानी होते महाराज. त्या काळात जास्त दवाखाने पण नव्हते, पण त्यांना शंभर वर्ष आयुष्य सहज लाभायचं. का? समाधान होतं महाराज. आता समाधान नाही राहिलं महाराज, समाधान नाहीच महाराज. म्हणून माणसाने समाधानी असं महाराज. चित्ती असू द्यावे समाधान. विठाला विठाला
विठ्ठल
हो, समाधानी राहा. आजकाल माणूस सहज बोलून जातो, हे माझं आहे, ते माझं आहे, हे माझं आहे, ते माझं आहे, या बाबळीपासून तर त्या बाबळीपर्यंत सगळं सगळं तू इथं येऊनच दाखव, मग तू ये आणि समाधान नाही, सगळं माझं, सगळं माझं. पण तुकोबारांत दे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे, काय आहे आपलं महाराज इथं? काही नाही महाराज, सगळं इथंच राहणार आहे. तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा.
ए तू लाख हिफाजत करले, टाळकर या, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाले, तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाले, उड़ जाएगा एक दिन पंछी
रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा
पिंजरा खाली, पिंजरा खाली.
वा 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 वा. पिंजरा आता घरी जाताना म्हणतच जायचं पिंजरा. अहो थांबा, तुम्हाला विचारायचं नंतर विचारा. पिंजरा खाली महाराज, पिंजरा खाली, किती कमवा पिंजरा खाली महाराज. हो, म्हणून विचार करून महाराज आयुष्य जगा. हो, आपण सहज बोलून जातो. बघा, यम यम कधी येईन आणि कधी आपल्याला घेऊन जाईन तुम्हालाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही महाराज. मग आहे तवर चांगलं जगा महाराज. आपण यमाला नाव ठेवतो, यमाला माझ्या बायकोला घेऊन गेला, माझ्या भावाला घेऊन गेला, माझ्या आईला घेऊन गेला. मी तर म्हणतो यमासारखा चांगला देव नाही. तुम्हाला खोटं वाटतंय का? बरोबर आहे? लगेच पटलं बुवा तुम्हाला. मग काय, यमासारखा चांगला देव नाही. तुम्ही म्हणाल का? बघा, यम सहज घेऊन जात नाही असा. यम न्या न्यायच्या अगोदर पहिले तीन मिस कॉल देतो. असा आला आणि घेऊन गेला असं नसतं त्यांचं. आधी तीन मिस कॉल असतो, तीन. तुम्ही म्हणाल यमाकडं आपला नंबर गेला कसा? अहो तुमचा काय, तुमच्या अख्ख्या खानदानीचा नंबर आहे यमाकडं. हा, यम अगोदर मिस कॉल देतो. पहिला मिस कॉल मला तर वाटतं इथं बसलेल्यापैकी नव्वद टक्के लोकांना मिळाला असेल पहिला मिस कॉल. सांगू का? म्हणा ना, सांगू का? काळे केस पांढरे होणे.
हा मिस कॉल बऱ्यापैकी लोकांना आलेला आहे महाराज. पण लोक एवढे हुशार निघाले. काय हो, पांढरे केस काळे केले बुवा, पण त्यांना मिस कॉल समजला. काहींचं काळं करू करू टक्कल पडलं, पण मिस कॉल समजला मिस कॉल समजला नाही महाराज. पण यम दयाळू म्हणला ना, चांगला देवी म्हणलं का नाही, तो दुसरा मिस कॉल देतो. दुसरा डोळ्याची पावर पार कमी करून टाकतो, दिसतच नाही डोळ्यानी नीट दिसत, पण लोक हुशार महाराज. डोळे तपासून चष्मा घालतो, पण मिस कॉल त्याला समजला नाही. मग शेवटची संधी देतो यम, शेवटचा मिस कॉल, शेवटचा, सगळे दात पाडून टाकतो. लोक म्हणा ना आता काय काय म्हणले, पण त्यांना मिस कॉल समजत नाही. मग यम वैतागतो, आता बाद झालं काय मिस कॉल मिस कॉल खेळायचं. मग पुढचा मिस कॉल नाही येत, मिस कॉल नाही, मेसेज नाही, व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, डायरेक्ट रिसीव्ह कॉल. आणि तो कॉल तुम्हाला उचलावाच लागतो. मग तुम्ही शेतात असू, नाही तर घरात जेवत असू, नाही तर कीर्तनात असू, तो कॉल तुम्हाला उचलावाच लागतो महाराज. त्याशिवाय पर्याय नाही महाराज. सगळे गेले, आपणही जाणार आहे महाराज. हो बघा किती सुंदर प्रमाणे. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला. हो देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. उठा जागा पाठी भय आले मोठे. उठा जागा पाठी भय आले मोठे.
उठा जागा पाठी भय आले मोठे. उठा जागा पाठी भय आले मोठे.
ए आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
ए आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला.
हो देख देखत देख देखत देख देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देख देखत नातू तू तोही तैसा झाला. उठा जागा पाठे भयाले मोठे, उठा जागा पाठे भयाले मोठे, ए उठा जागा पाठे
भयाले मोठे, उठा जागा पाठी भयाले मोठे.
ओ उठा जागा पाठी भय आले मोठे. ओ घर अजबर. चला, म्हणजे आजा गेला पंजा गेला, आपण त्याच्याच मार्गावर आहे, जाणार आहे महाराज. माझं माझं करण्यात काय मजा आहे महाराज? मजा आहे का? अजिबात नाही महाराज. म्हणून देवाच्या भक्तीत जिव्हाळा राहू द्या महाराज. हो, भक्ती देवानी सांगितली, संतांनी सांगितली तशी करा.